नमस्कार, मी रेखा आपल्या सर्वांचे home recipe marathi चॅनलमध्ये स्वागत करते. आज मी मेथी व ओल्या तुरीच्या शेंगा यांचं मस्त कॉम्बिनेशन असलेली मिक्स चवीची पण तरीही भन्नाट रुचकर अशी भाजी बनवून दाखवणार आहे, जी तुम्हा सर्वांना इतकी आवडेल की तुम्ही बघता क्षणी बनवाल. चला तर भाजीसाठी सर्वात आधी आपल्याला हवेत अशा तुरीच्या ओल्या शेंगा. ह्या अर्धा किलो शेंगा असून आता हिवाळ्यात बाजारात ह्या सहज उपलब्ध असतात. आणि जर तुम्ही गावी राहत असाल तर काय, काम तर अगदीच सोपं. तर ह्या शेंगा सोलून यातून अर्धी वाटी इतके दाणे मी सोलून घेतले आहेत. या भाजीत तुरीच्या शेंगाचे दाणे तुम्ही कमी जास्त कसंही आवडीनुसार घेतलात तरी चालेल. आणि नंतर यांना उकडून घ्यायचं. म्हणून मी त्यासाठी कुकरमध्ये एक चमचा तेल घेतलं. तेल गरम झालं की एक चिमूट हिंग, त्यानंतर तुरीचे दाणे, सोबतच थोडी हळद व अर्धा चमचा मीठ टाकून सर्वांना आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर दीड वाटी पाणी. इथं पाण्याचं प्रमाण जास्त घेतलात तरी हरकत नाही, कारण हे पाणी पुढे आपल्याला भाजीत वापरायचं आहे. तर कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या. एकीकडे शिट्ट्या होत आहेत तोवर भाजीच्या पुढच्या तयारीसाठी घेऊ साधारण दीड कप मेथी. मेथीला मी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला आहे आणि मेथी शक्यतो सुकवून घ्यावी, त्यामुळे काय होतं, बाइंडिंग करण्यासाठी पीठही जास्त लागत नाही. यानंतर यात अर्धा कपापेक्षा थोडं कमी गव्हाचं पीठ, दोन चमचे बारीक रवा आणि वन थर्ड कप बेसन, म्हणजे रव्यापेक्षा दोन चमचे जास्त घ्या. तसेच एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, लहान अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा व एक चमचा अद्रक लसूण व हिरव्या मिरच्यांची थोडी ओबडधोबड वाटलेली पेस्ट, चवीनुसार मीठ आणि एका लिंबाचा रस टाकून सर्वांना व्यवस्थित रगडून मिसळून घ्यायचं. असं रगडल्यामुळे मेथीमधलं थोडंफार पाणी निघतं. इथं मेथीमधला कडवटपणा घालविण्यासाठी व खमंगपणा वाढविण्यासाठी अद्रक, मिरची व लिंबाचा रस यांचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलं आहे. तर तुम्ही पाहू शकता यात अगदी थोडं दोन ते तीन चमचे पाणी टाकून घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. कमी पाण्यात रगडून रगडून पीठ मळायचं, जास्त पाणी वापरायचं नाही. हे पहा, असं मस्त घट्ट व स्मूथ पीठ मळून तयार झाल्यानंतर याचे मुटके म्हणा किंवा वडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार यांना आकार द्या, मात्र त्यांना लहान आकारात बनवा. हे पहा, मी असे लहान लहान गोळे बनवले, त्यामुळे हे छान आतपर्यंत तळले जातात. तर यांना तळण्यासाठी मी आधीच तेल गरम करायला ठेवलंय व तेलात टाकलेला जिरा पटकन वर आला. मग अशाच गरम तेलात सर्व गोळे टाकून घ्यायचे. माझे असे लहान लहान सतरा अठरा गोळे बनलेत व कढईत हे सर्वच एकाच वेळी मावलेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून यांना छान रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर असं सावकाश अधूनमधून झारी फिरवत फ्राय करायचं, म्हणजे हे सर्व बाजूने एक समान तळले जातील. तुम्ही पाहू शकता यांना छान मस्त रंग आलाय, म्हणजे हे छान फ्राय झालेत. आता यांना काढून घेऊया. हे हलके थंड झाल्यावर यातल्या एकाला मी तोडून दाखवते.
पहा, वरून क्रिस्पी व आतून खुसखुशीत छान झालेत. चला आता शेवटचा स्टेप म्हणजे भाजी बनवण्यासाठी कोणताही पॅन किंवा कढई घेऊन त्यात एक पळी तेल व तेल गरम झालं की यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, चिमूटभर हिंग व बारीक चिरलेल्या तीन हिरव्या मिरच्या, सोबतच बारीक चिरलेला एक लहान कांदा टाकून सर्वांना व्यवस्थित परतून घ्यायचं. तुम्ही कांद्याची पेस्टसुद्धा इथं वापरू शकता. हे पहा, असं कांद्याला हलका रंग आल्यावर यात लसूण अद्रकची पेस्ट. इथं तुम्हाला आवडत नसेल तर अद्रक स्किप केला तरी चालेल, कारण मुटक्यामध्येही अद्रक वापरलं होतं, पण लसूण थोडं जास्त वापरा म्हणजे भाजीची चव वाढते. तर अद्रक लसणाचा कच्चेपणा कमी झाला की यात मूठभर मेथी टाकून परत सर्वांना एकत्र छान परतून घेऊ. इथं तुम्ही मेथी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. असं मेथी तेलात फ्राय झाल्यामुळे भाजीला चव भारी येते. असं थोड्या वेळ मेथी फ्राय झाल्यानंतर यात एका मोठ्या टमाटरची प्युरी टाकून परत सर्वांना व्यवस्थित मिक्स करत परतून घेऊया. साधारण दोन मिनिटं परतल्यानंतर पहा, यातून तेल सुटू लागल्यावर यात टाकू एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला व अगदी थोडी पिठी साखर. तर या भाजीत आंबट, गोड, तिखट तसेच मेथीची एक वेगळी चव या सर्वांचं मस्त एकत्र कॉम्बिनेशन आहे, म्हणून ही भाजी फारच छान लागते. तरी तुम्हाला साखर वापरायचं नसेल तर तुम्ही स्किप करा. आता यात शिजवून ठेवलेल्या तुरीच्या शेंगांचे सोले टाकून घ्यायचे व तसेच तुम्हाला ग्रेव्ही घट्ट किंवा पातळ जशी हवी त्यानुसार पाणी मिसळून घ्या. आणि खूप महत्त्वाचं म्हणजे मुटके टाकल्यानंतर मुटके भाजीतलं बरंचसं पाणी ॲब्झॉर्ब करतात आणि भाजी थंड झाली की घट्ट होते, म्हणून ग्रेव्ही थोडी पातळच असलेली बरी. व सर्वात शेवटी मीठ. आता इथं मीठ टाकताना पूर्ण अंदाज घेऊन मीठ टाका, कारण यापूर्वी आपण दोन वेळा मीठ वापरलं होतं म्हणून. पहा, ग्रेव्हीला अशी छान उकळी आल्यावर यात फ्राय केलेले मुटके टाकायचे आणि थोडी कोथिंबीर टाकून काही सेकंद छान परतून घेतल्यावर पहा, आपली मस्त मजेदार चवीची भाजी सर्व्ह करण्यासाठी तयार झाली. तर अशी मस्त चवीची भाजी एकदा नक्की बनवा व तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा.